ABP माझानं बातमी दाखवली होती की पुण्यामधल्या एका इंजिनियर दाम्पत्याची 14 कोटी रुपयांना फसवणूक करण्यात आली. एका मांत्रिकानं, महिला मांत्रिकानं ही फसवणूक केलेली होती आणि या महिला मांत्रिकावरती आता कारवाई करत तिला अटक झालेली आहे. मांत्रिक Deepak Khadke, Vedika Pandharpurkar आणि कुणाल पंढरपूरकरला नाशिकमधनं ताब्यात घेतलंय. Dolas कुटुंबियांची या सर्वांनी मिळून 14 कोटींना फसवणूक केली होती. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या संदर्भातली कारवाई केली आहे.
काल ते त्या प्रकरणात अंदाजन 14 कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज क्राईम ब्रांचची पथकनी काल रात्री आज सकाळी नाशिकवरून 3 आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे. त्यांचे इंटरोगेशन आणि पुढील कारवाई EOW कडून होणार आहे. तपास ते पण EOW कडे वर्ग करण्यात आले आहे.
कोणाला ताब्यात घेतलंय सर? ताब्यात कोणाला घेतलंय? त्यांची नाव काय?
ते जे 3 आरोपी FIR मध्ये नमूद होते त्यापैकी 3 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे.
वेदिका.
पुढची बातमी JNU मधनं आहे.